हाय फ्रेंड्स, जय गजानन, श्री गजानन. तर मी शेगावचे पण व्हिडिओ भरपूर टाकलेले आहेत. आम्ही ज्या दिवशी शेगावला गेलो त्याच्या दुसऱ्या दिवशी भरपूर असा वारा वादळ आला आणि इतका भयानक वारा वादळ होतं ते की समोरचं म्हणजे वारा आणि तुफान धूळमुळे काहीही दिसत नव्हतं समोरचं. आणि एवढ्या जोरदार हवामुळे तिथे जे मंदिरातलं झाड आहे ते अचानक खूप मुळासकट असं पडलेलं आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते मी. तर खूप मोठं असं झाड होतं. या झाडाखाली भरपूर असे भक्त जे होते त्या सावलीमध्ये बसायचे. म्हणजे नारायण महाराजांची समाधी जिथे आहे त्याच्या समोरचंच हे झाड आहे. जवळजवळ पन्नास वर्षापूर्वीचं हे झाड आहे आणि ते अचानक खूप जोरदार वारा वादळमुळे हे पूर्ण झाड असं खाली पडलेलं आहे. खूप मोठं झाड आहे, त्याच्यामुळे पडल्यानंतरही आजूबाजूचा भरपूर एरिया पॅक झाला आहे ते खाली खूप मोठं झाड असल्यामुळे. इतकं मोठं हे झाड होतं ना की ह्या झाडाखाली कितीतरी लोक सावलीमध्ये बसायची उन्हाची तानाची. आम्ही आलो त्या दिवशीसुद्धा भरपूर असे लोक तिथे बसलेले होते. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा हे झाड पडलं वाऱ्या वादळमुळे तर खूपच कसं तरी वाटलं की अरे ह्या झाडाखाली कितीतरी लोक उन्हातानाचे सावलीमध्ये बसायचे. हे मा नारायण महाराज आणि बाळाभाऊ महाराज यांची जी समाधी आहे, ज्यांचे ते पादुका वगैरेचं आहे, त्याच्या समोरचंच हे झाड आहे. एक मागे आहे आणि एक पुढे आहे. हे पुढचं जे झाड आहे तेच हे पडलं. हे सगळ्यात मोठं झाड होतं मंदिरामध्ये आणि याच झाडाखाली भरपूर भक्त असे बसत होते. तर हे बघा, खूप मोठं झाड आहे. आजूबाजूला त्यांनी पूर्ण पॅक केलं आहे आता की लोकांनी तिकडे जाऊ नये म्हणून, कारण ते झाड अगदी मुळासकटच पडलेलं आहे. कोणाला त्रास व्हायला नको, कोणाला इजा व्हायला नको, कोणी पडायला नको व तिकडे खूप मोठा खड्डा पण पडलेला आहे, त्याच्यामुळे त्यांनी पूर्ण पॅक केलेलं आहे. आणि हा जो आहे ना, हा आम्ही आधीचा व्हिडिओ दाखवते. हे बघा, हेच होतं ते नारायण महाराज मंदिर आहे हे. आणि ह्या मंदिराच्या समोरचा हा जो हे हे झाड आहे, हेच झाड पडलेलं आहे. हे बघा, इथे आजूबाजूला सावलीमध्ये. हा व्हिडिओ मी खूप सकाळी केला आहे. सकाळी एवढी गर्दी नव्हती, पण दुपारच्या वेळेस जेव्हा ऊन पडतं ना तर तेव्हा ती खूप गर्दी होते आणि इथे भरपूर लोक आराम करण्यासाठी बसलेले असतात. हेच आहे ते खूप मोठं झाड आहे. पूर्ण पॅक केले होते की या झाडाचे पानही खाली पडत नव्हतं, एवढं पॅक. खूप सुंदर असं किती मोठं झाड आहे बघा हे. त्याचा पायाच बघा तुम्ही किती मोठा आहे. आणि ह्या झाडाखालीच किती भक्त बसायचे, आराम करायचे. लहान मुलांनाही मस्तपैकी छान वाटायचं याच्या आजूबाजूला खेळायला. आणि हेच झाड पडलेलं आहे. ही बघा, हीच आहे बाळाभाऊ महाराज आणि नारायण महाराजांची समाधी, त्याचं समोरचंच हे झाड आहे. आपण जेव्हा मा पारायण कक्षाच्या म्हणजे समाधी स्थळाच्या मागच्या साईडने जेव्हा बाहेर निघतो तेव्हा हे मागच्या साईडने मी दुसऱ्या दिवशी हा व्हिडिओ केलेला होता की जे झाड पडलं, म्हणजे मी दोघंही व्हिडिओ टाकले, पडलेला पण दाखवलेला आहे आणि जुनाही दाखवला आहे, जेव्हा ते झाड होतं तेव्हाचाही व्हिडिओ टाकला हा. आणि आता याच्यातच पूर्ण झाड पडल्यानंतर ते झाड फक्त एका रात्रीमधून त्यांनी एवढं सगळं झाडाचे मुळासकट काढून व्यवस्थित सगळी स्वच्छता तिथे केलेली आहे. हे मागच्या साईडचा हा हे दृश्य आहे. आणि मागच्या साईडला बघा जसे लोक बसायचे तसंच पुढच्या साईडला सुद्धा बसत होते सावलीसाठी. आणि बाळाभाऊ महाराजांच्या समाधीच्या समोरच हे झाड आहे. हे बघा, हे जे ग्रीन लावलेलं आहे आजूबाजूला, तर ह्या इथेच ते झाड होतं. आणि रात्रमधून त्यांनी एवढी स्वच्छता केली की ते झाडाचं पालापाचोळा का पूर्ण झाड उचलून नेलेलं आहे, तिथे काहीच नाही आता. आणि बघा पूर्ण मुळासकट असं हे झाड पडलेलं आहे. खूप डेंजर वारा वादळ होता त्या दिवशी, अक्षरशः समोरचं काही दिसत नव्हतं, खूप भयानक असा वारा वादळ होतं. तर हे बघा, हे पूर्ण मुळासकट पडलेलं आहे.